sanjay raut यांच्यावर पत्राचाळ घोटाळा प्रकरणी गुन्हा दाखल झाला, त्यांना अटक झाली आणि ते शंभर दिवस तुरुंगात राहून आले. त्यानंतर सूरज चव्हाण यांना खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये अटक झालेली आहे. दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल या मुख्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीला देखील मद्य विक्री धोरण घोटाळ्यामध्ये आरोप सिद्ध होऊन अटक झालेली आहे आणि आता सध्या अरविंद केजरीवाल हे तिहार तुरुंगात आहेत. महाराष्ट्रातील अनेक नेत्यांवर घोटाळ्यांचे आरोप आतापर्यंत अनेकदा झालेले आहेत. अनेक जणांना अटक देखील झाली आहे. त्यातलेच एक अनिल देशमुख, नवाब मलिक, छगन भुजबळ अशी अनेक नावं घेता येतील ज्या नेत्यांना अटक झाली ते तुरुंगात गेले आणि मग नंतर जामिनावर बाहेर आले. मित्रांनो, जामिनावर ही मंडळी बाहेर आली याचा अर्थ असा नाही की यांच्यावरचे खटले हे बंद पडले किंवा आता ते खटले चालणारच नाहीत अशातला काहीही भाग नाही. यांना केवळ अंतरिम जामीन मिळालेला आहे आणि जामिनावर हे लोक बाहेर आहेत. यांच्यावर जे खटले चालू आहेत ते चालूच राहणार आहेत आणि कधी ना कधी यांना पुन्हा एकदा कोर्टाचं तोंड बघावंच लागणार आहे आणि आपण निर्दोष आहोत हे सिद्ध करावंच लागणार आहे. मात्र आर्थिक घोटाळ्यांमध्ये आपण निर्दोष आहोत असं सिद्ध करणं हे खरंच खूप अवघड जातं. त्याचं कारण असं आहे की आर्थिक घोटाळ्यांमध्ये अटक करण्यापूर्वी ईडी, सीबीआय किंवा आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग सखोल चौकशी करतो, त्या बाबतीतले सखोल पुरावे गोळा करतो आणि मगच अटकेची कारवाई होते. आता मुख्य प्रश्न असा आहे जो आम्हाला आमच्या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये अनेक जणांनी विचारला आहे, तो म्हणजे sanjay raut सारखे नेते जेव्हा घोटाळे करतात तेव्हा त्यांच्यावर कारवाई का होत नाही, त्यांना लगेच अटक का होत नाही? तर आज याच गोष्टीवर विश्लेषण करण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ प्रपंच करत आहोत. एखाद्या सामान्य माणसाने एखादा गुन्हा केला किंवा त्याच्या हातून एखादी जर चूक घडली तर त्या सर्वसामान्य व्यक्तीला लगेच अटक करण्यात येते, त्याच्यावर लगेच खटला चालवला जातो, त्या व्यक्तीला तुरुंगात देखील पाठवण्यात येतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या व्यक्तीला लवकर जामीन देखील मिळत नाही. मात्र लोकप्रतिनिधींच्या बाबतीमध्ये असं होत नाही. या लोकांना एकतर वेळेवर अटकच होत नाही, यांच्यावर नियमित खटलेच चालत नाहीत आणि चालत जरी असले खटले यांच्यावर तरी देखील यांना जामीन मिळण्यासाठी अजिबातच प्रॉब्लेम नाहीये. यांना तात्काळ जामीन मिळतो आणि हे तात्काळ बाहेर देखील येतात. मग वर्षानुवर्ष यांच्यावरचे खटले कोर्टामध्ये चालत राहतात, ते प्रलंबित राहतात. असं का होत असेल असा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये येणं स्वाभाविक आहे आणि त्याचंच उत्तर शोधण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केला. असं का होत असावं हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आधी हे बघावं लागेल की या लोकप्रतिनिधींना काही विशेष अधिकार दिलेले आहेत, काही विशेष हक्क दिलेले आहेत. ते अधिकार आणि हक्क नेमके काय आहेत? या विशेष अधिकार आणि हक्क यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या लोकप्रतिनिधींना संरक्षण मिळालेलं आहे, ते म्हणजे कायद्याचं. एखाद्या व्यक्तीवर दोन प्रकारे गुन्हे दाखल होऊन खटला चालवला जातो, एक म्हणजे फौजदारी आणि दुसरा दिवाणी. यातून लोकप्रतिनिधींना फौजदारी गुन्हा जर दाखल झाला तरच अटक होऊ शकते. दिवाणी प्रकरणामध्ये लोकप्रतिनिधींना अटक होऊ शकत नाही असं आपला कायदा सांगतो. फौजदारी प्रकरणांमध्ये तुम्हाला सबळ साक्षी पुरावे लागतात, प्रत्यक्षदर्शी साक्ष देखील लागते. आपल्या पैशांच्या जोरावर, आपल्या ताकदीच्या जोरावर हे लोकप्रतिनिधी साक्षी पुरावे कसे फिरवतात हे तर सगळ्यांना माहीतच आहे हो. त्यामुळे फौजदारी गुन्हा दाखल होऊन सुद्धा यांना अटक का होऊ शकत नाही त्याचं हे झालं एक छोटंसं कारण. आणि दुसरं तर कायद्यानंच यांना संरक्षण दिलेलं आहे की दिवाणी प्रकरणामध्ये लोकप्रतिनिधींना अटक होणार नाही. या पुढचं एक संरक्षण यांना विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा आणि लोकसभेनं ऑलरेडी दिलेलं आहे. ते कसं, तर एखाद्या आमदाराला जर अटक करायची असेल आणि तो जर विधान परिषदेवर असेल तर विधान परिषदेचे जे सभागृहाचे अध्यक्ष आहेत तर त्यांची परवानगी घ्यावी लागते. जर आमदार विधानसभेमध्ये असेल तर विधानसभा अध्यक्षांची परवानगी घ्यावी लागते. ज्याला अटक करायची आहे तो जर खासदार असेल आणि राज्यसभेवर असेल तर राज्यसभेच्या सभागृह अध्यक्षांची परवानगी लागते आणि खासदार जर संसदेत असेल, लोकसभेत असेल तर लोकसभा अध्यक्षांची परवानगी लागते. म्हणजेच काय, संबंधित सभागृह अध्यक्षांची परवानगी असल्याशिवाय त्या लोकप्रतिनिधीला कुठल्याही प्रकरणामध्ये अटक केली जाऊ शकत नाही असं आपला कायदा सांगतो. आणि हा कायदा याच नेत्यांनी स्वतःच्या संरक्षणासाठी बनवून ठेवलेला आहे आणि यातच आता बदल सुरू आहेत. हेच जुने कायदे बदलण्याचे काम narendra modi यांनी हातात घेतलेले आहे आणि म्हणून अनेकांना पोटशूळ झालेला आहे. हे जुने कायदे जर बदलण्यात आले तर या घोटाळेबाजांना अटक करणं सोपं पडणार आहे आणि म्हणूनच narendra modi हटाव देश बचाव असा काहीतरी विचित्र नारा ही सगळी भ्रष्टाचारी मंडळी देऊ लागलेली आहेत. मात्र असं होणं शक्य नाहीये. भ्रष्टाचारी हटाव देश बचाव हे आता सर्वसामान्य जनता बोलायला लागलेली आहे. बरोबर आहे ना मित्रांनो? तुम्हाला या बाबतीमध्ये काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चला तर पुढे जाऊया. त्या त्या सभागृहाने या लोकप्रतिनिधींना आणखी काही सवलती आणि संरक्षण दिलेलं आहे. म्हणजे कसं, लोकसभेचं किंवा राज्यसभेचं जर अधिवेशन असेल तर अधिवेशनाच्या चाळीस दिवस आधी आणि चाळीस दिवस नंतर खासदाराला अटक करता येऊ शकत नाही. त्याचप्रमाणे विधान परिषद आणि विधानसभा इथे जर अधिवेशन असेल तर आमदाराला देखील चाळीस दिवस आधी आणि चाळीस दिवस नंतर अटक केली जाऊ शकत नाही, प्रकरण कुठलंही असो. या व्यतिरिक्त आमदार किंवा खासदार आपल्या सभागृहाकडे जर जाण्यासाठी निघालेला असेल तरीही त्याला अटक करता येऊ शकत नाही.
तो त्याच्या मूलभूत न्याय हक्कांचा भंग आहे, असा कायदा या लोकांनी अगोदर बनवून ठेवलेला आहे. सभागृहामध्ये लोकप्रतिनिधीला आपला आवाज उठवण्यासाठी, आपला म्हणजे जनतेचा आवाज उठवण्यासाठी हे सगळे हक्क देण्यात आलेले आहेत असं साळसूद कारण यामागे सांगितलं जातं. मात्र हे लोकप्रतिनिधी खरंच सभागृहांमध्ये जनतेच्या प्रश्नांवर बोलतात का? आणि जर बोलत असतील तर अजूनही आपण रस्ते, पाणी आणि वीज यासाठीच का तडफड करत आहोत? लोकप्रतिनिधींना अटक का होऊ शकत नाही याची ही सगळी कारणं आम्ही तुम्हाला सांगितलेली आहेत. आता sanjay raut प्रकरणावर येऊया. sanjay raut यांना अटक का होत नाहीये त्याचं सगळ्यात मोठं कारण असं आहे की लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. अशात जर ह्या माणसाला अटक केली तर उबाठा गट पिसाळल्याप्रमाणे narendra modi आणि भारतीय जनता पक्षावर आरोपांच्या फैरी झाडेल की भाजप सुडबुद्धीने वागत आहे आणि लोकांकडून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करेल. सगळ्यांनाच माहीत आहे हा माणूस एक न एक दिवस नक्कीच आत जाणार आहे. पत्राचाळ प्रकरण बंद पडलेलं नाहीये. sanjay raut यांना केवळ जामीन मिळालेला आहे. दुसरीकडे खिचडी घोटाळ्यामध्ये सूरज चव्हाण अगोदरच आतमध्ये आहेत. सुजित पाटकर यांना देखील अटक झालेली आहे. अमोल कीर्तीकर यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी माझी बॅग भरून तयार आहे, मला कधीही उचलण्यात येऊ शकतं आणि मला आत टाकण्यात येणार आहे. अमोल कीर्तीकर जर आतमध्ये गेले तर अमोल कीर्तीकर सगळंच बिंग फोडणार. sanjay raut यांचा खिचडी घोटाळ्यामध्ये थेट सहभाग आहे हे या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलेलं आहे. आमच्या चॅनलवर व्हिजिट देऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. पण इथे थोडक्यात सांगतो, sanjay raut यांच्या मुलींच्या अकाउंटमध्ये खिचडी घोटाळ्याचे पैसे आलेले आहेत, भावाच्या अकाउंटमध्ये खिचडी घोटाळ्याचे पैसे आलेले आहेत. sanjay raut यांच्या कुटुंबाने खिचडी घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये दलालीपोटी एक कोटी रुपये कमवलेले आहेत असे धागे दोरे ईडीच्या हाताला लागलेले आहेत. मित्रांनो, दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान असलेल्या अरविंद केजरीवाल यांना जर अटक होऊ शकते तर sanjay raut किस झाड की पत्ती है. अमोल कीर्तीकर यांना अटक झाल्यानंतर अनेक सबळ पुरावे ईडी आणि सीबीआय कोर्टापुढे सादर करेल. पुन्हा पीएमएलए कोर्टामध्ये sanjay raut यांना बोलवण्यात येईल आणि त्यांची रवानगी पुन्हा एकदा आर्थर रोडला नक्की करण्यात येईल. आता तुम्ही म्हणाल की sanjay raut यांना अटक करण्यासाठी सभागृह अध्यक्षांची परवानगी घ्यावी लागेल का? अजिबात नाही. पीएमएलए कोर्ट हे त्यासाठीच बनलेलं आहे आणि पीएमएलए कोर्ट कुठल्याही लोकप्रतिनिधीला डायरेक्ट उचलू शकतं हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे अरविंद केजरीवाल यांना अटक करून. अरविंद केजरीवाल यांनी फक्त मद्यविक्री धोरणाचा घोटाळा केलेला नाहीये, तर त्यांच्या दिल्लीच्या जल विभागाने जवळपास त्र्याहत्तर हजार कोटींचा घोटाळा केलेला आहे.
या घोटाळ्यावरचा सखोल व्हिडिओ लवकरच आम्ही तुमच्यासमोर आणणार आहोत. याचे धागेदोरे महाराष्ट्रात देखील पोहोचलेले आहेत. ते कुठे कुठे गेलेले आहेत, ती ती पाळंमुळं कुठवर रुजलेली आहेत हे तुम्हाला चटकन लक्षात येईल. तूर्तास sanjay raut यांच्या अटकेसाठी विलंब का होतोय यावर आम्ही बनवलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, या माहितीनुसार sanjay raut यांच्या भोवतीचा फास आवळला जाणार आहे असं तुम्हाला वाटतं का? sanjay raut आता जेलमध्ये गेल्यानंतर मात्र लवकर सुटणार नाहीत अशी शक्यता जास्त आहे. याबद्दलही तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. लोकप्रतिनिधींना अटक का होत नाही यावरचा आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लोकांमध्ये जागृती व्हावी म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच आम्ही करत आहोत. मित्रांनो, आमचे व्हिडिओज जर आवडत असतील तर त्यांना लाईक करून शेअर नक्की करा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्री.